गावचा जागतिक कीर्तीचा मल्ल आहे. महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात त्याचं नाव आहे. कुमारप्पा कोरके यांच्यातर्फे त्या कुस्तीला दोनशे रुपयाचं बक्षीस लागलेलं आहे. या गावचे वस्ताद आणि माजी सरपंच कुस्ती क्षेत्रामध्ये ज्यांचं नाव आदराने घेतलं जातं ते काकासाहेब गुंड पाटील पंचाच्या भूमिकेमध्ये एक नंबरच्या कुस्तीला पंच्याहत्तर हजाराच्या लाभलेले आहेत. समयीत सर्वांच्या नजरा कुस्तीवरती लागलेल्या आहेत. पोल आणि मनगट मनगटाला भिडलेले आहेत. पैलवान करण मिसाळ हा शिवनेरीचा आहे. स्वर्गीय दत्ताप्पा वाघमारे यांचा पट्टा आहे. वेगवान कुस्तीपट्टू म्हणून त्याचं नाव महाराष्ट्रात आहे. असे तगडे मल्ल महाराष्ट्राचे एकमेकाच्या विरोधात दंड थोपटून उभा आहेत. शुभम चव्हाण आणि रविराज चव्हाण ही भावाभावाची जोडी अख्ख्या महाराष्ट्राला आपली ओळख निर्माण केलेली आहे. कुस्ती क्षेत्रात फार मोठं अस्तित्व आहे. कुस्ती तगडी शबास. इकडे वैभव मुळेची कुस्ती प्रारंभ झालेली आहे गारा कोलेजच्या पैलवान बरोबर.
पैलवान तिकडे कराय रणप जरा.
ओ रविराज चव्हाण संपलेल्या कुस्तीमध्ये.